पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यात झळकले We support Walmik कराडचे बॅनर्स. हे फक्त एका गुंड्याचं समर्थन नाही आहे, तर संतोष देशमुख याच्या हत्याचं समर्थन आहे. त्यामुळे असे गलिच्छ व विकृत मानसिकतेचे लोक आज पण या समाजात राहत आहेत. याबद्दल सगळ्या स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. कुख्यात गुंड वाल्मिक कराडचं उदात्तीकरण करणारा हा दसरा मेळावा आहे, अशी ही टीका टिप्पणी अनेक जण यावर करत आहेत. पंकजा मुंडे यांना मी प्रश्न विचारतो, तुम्ही वाल्मिक कराडचं समर्थन करतात का? वैयक्तिकरित्या तुमचं काय मत आहे वाल्मिक कराड याच्यावर? तुमच्या मेळाव्यामध्ये काही टवाळखोर लोक असे बॅनर्स घेऊन येत असतील तर त्यांना तुम्ही झापलं का नाही? त्यांना तुमच्या स्वयंसेवकांनी बाहेर का हाकलून नाही दिलं? तुमच्या मेळाव्यामध्ये तुम्ही दोन गोष्टी चांगल्या बोलल्या आहेत की दोन घास कमी खा आणि स्वाभिमानाने जगा आणि गुंड नका पाळू, असा संदेश पंकजाताईंनी या मेळाव्यात दिला आणि खंडणीखोर वाल्याला दुसरीकडे अनेक जणांनी असेही ट्विट केले, कुठे रे ते जेलमध्ये सडतंय रे. त्यामुळे वाल्मिक कराड याचं उदात्तीकरण पंकजा मुंडे यांच्या दसऱ्या मेळाव्यात दुर्दैवाने करण्यात आलं. परंतु पंकजा मुंडे यांनी एक चांगला संदेश पण या दसऱ्या मेळाव्यातून दिला की स्वाभिमानाने जगा, दोन घास कमी खावा, कुणाचे पैसे लुबाडू नका वगैरे वगैरे. त्यामुळे आता बघायला लागेल पुढील काळात पंकजा मुंडे यांचे समर्थक हे पंकजा मुंडे हे जे बोलले त्या वाटेवर जातात की वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या वाटेवर जातील. काय वाटते तुम्हाला? कमेंट करा.